मित्रांनो, आपण सर्वांनी मराठी चित्रपट दे धक्का पाहिलाच असेल. त्या दे धक्का चित्रपटामध्ये थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, तसाच ह्या कुत्र्यासोबत घडला आहे. कुत्राही न थांबता प्रयत्न करत राहतो. त्याआधी या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर हा कुत्रा बऱ्याच प्रयत्न करत असतो. प्रयत्न करणारे लोक अयशस्वी ठरत असतात, पण त्यातूनच काही लोक अयशस्वी ठरल्यानंतरही बऱ्याचदा प्रयत्न करत असतात. असाच हा कुत्रा करत आहे. कुत्राचा हा व्हिडिओ 40 ते 45 सेकंदाचा आहे, पण तो 5 ते 6 वेळा प्रयत्न करतो आणि निम्म्या भिंतीपर्यंत जाऊ शकतो. पण बऱ्याचदा प्रयत्न केल्यानंतर तो कुत्रा भिंतीवर चढतो आणि आपले कार्य पूर्ण करतो. म्हणजे तो भिंतीच्या पलीकडे गेलेला आपणास दिसत आहे. हा कुत्र्याचे प्रयत्न पाहून सर्व नेटकरी चकित झालेले आहेत. कशा रीतीने हा कुत्रा वारंवार प्रयत्न करत असतो आणि भिंतीवरून खाली पडत असतो, पण वारंवार प्रयत्न केल्यानंतर हा कुत्रा एक वेळ यशस्वी ठरतो आणि तो भिंतीच्या पलीकडे जातो. या व्हिडिओबद्दल आपणासही काय वाटत आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.